मेघानो वेलीनो कळ्यानो फुलानो, वेलीनो कळ्यानो फुलानो, तेरी भी चुप मेरी भी चुप, कुणाला काही सांगू नका. कबूल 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 कबूल. सर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय रे, कोणी माझ्या मनात लपलंय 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 रे.
निसर्ग राजा ऐक सांगतो.
तो दिसला अन मी पाहिले,
पाहिले परी ते कुर्याने,
डोळ्यात इशारे हसले,
हसले ते मोठ्या तोऱ्याने,
ते कसे न त्याला कळले,
कळले न तुझ्या त्या ओठाने.
ओठ न हलले शब्द न जुळले, ओठ न हलले शब्द न जुळले, कोडे चुकले रे, कोणी माझ्या मनात लपलंय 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 रे.
निसर्ग राजा राजा ऐक सांगतो.
कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार व तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. कण्हेरीची फुलं तुमचं स्वागत करतायत. तुम्हा सर्वांना नेहमीचाच रोजचाच दिवस आनंदी जावो हीच निसर्गाचरणी प्रार्थना. तुम्ही सर्व खुश राहा. ज्ञानेश्वर माऊलीने म्हटलेलं आहे, जो काय जो जे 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 वांचिले ते ते लाहो प्राणी जातं, म्हणजे सर्व प्राण्यांना. आपणही त्यात आलेलो आहोत, तुम्हीही आलेलो आहात. माऊली म्हणतात म्हटल्यावर काय कमी आहे आपल्याला. आता आपल्याला जायचं आहे शेतावर. पटकन थोडंसं मी काहीतरी खायला करणार आहे, जास्त करणार नाही. ढोबळी मिरची रात्री केलेली आहे, भरपूर आहे मिरची फ्रीजमध्ये ठेवली. आजच्या दिवस असंच चालवायचा. आता ब्रुनोसाठी तो तर काय भात खाणार नाही, आज शनिवार आहे, खिचडी करायची असते, पण त्यासाठी एक भाकरी करणार, मला पण एक करणार. फराळाचं भिजत ठेवले, दुपारी फराळाचं करणार आहे. शेतावर जाऊन जाऊन येणार. आता ते चाललेत बी आणायला, आपल्या आता तिकडे उडीद करायचं आहे.
तर आता मी शेतावर जाणार आहे आणि तुम्हालाही घेऊन जाणार आहे पटापट. फक्त दोन भाकरी करायची. आज काय त्यांचा शनिवार आहे, जास्त काय आपल्याला करायचं नाही आहे. आणि शिदोरी घेऊन शेतावर जेवायचं आज. मी एकटीच आहे. मला असं आवडत नाही हो, हे पावसाळ्याचंच मला असं चिकचिक म्हटलं की मला शेतावर आवडत नाही आहे. पण इकडची शेती थोडंसं हवा लागली, ऊन लागलं की अगदी भुसभुशीत होते आणि स्वच्छ असतं, असे घाण वगैरे काय नसते बरं का. तरी पण मला कसं तरीच वाटतं असं चिखल वगैरे असल्यावर. ठीक आहे, आजच्या दिवस जायचं आहे आपल्याला, <laughs> पर्याय नाही. आलो इथे म्हटल्यावर काही करावं काय नाही, बघू थोडे दिवस आपण काही असलं जास्त राबणार नाही, कारण का पाऊस असला तर शेतात करायचं नाही, पाऊस नसेल तर करायचं असं. पहा, आजची शनिवारची विशेष साफसफाई असते. पंखे वगैरे, पंखे किती क्लिअर आहेत बघा, स्वच्छ आहेत पंखे. हा पण बघा बेडरूमचा फॅन एकदम क्लीन आहे. मला असे स्वच्छ कलर आवडतो. जेवढा आपण स्व स्वच्छ कलर घेऊ ना तेवढा ते स्वच्छ राहतं, म्हणजे त्याला लगेच कळतं घाण वगैरे असेल तर. हा बघा किचनचा पण फॅन अगदी क्लीन आहे. आपली आज विशेष साफसफाई. आणि देवरातला फॅन जरा बिघडलेला आहे म्हणून मी तिकडे गेलीच नाही आहे. काय झालं सेठ, झालं तुमचं जेवण झालं? काय खाल्लं का तुम्ही? नाही खाल्लं? बरं नका खाऊ, तसंच राहू उपाशी. अजिबात आपल्या ना मनाला जेवायलाच दिले नाही, मनाला नाहीच आहे ना काय खायला, बिचारा काय करणार. शेतात नेण्यासाठी एक भाकरी, दोन ढोबळ्या मिरची ठेवली, एक भाकरी मी अशी तोडून ठेवली, दोन ढोबळ्या मिरची ठेवली. आता ह्याच्यावर आपल्याला घेते शेंगदाणा चटणी घेते मी ह्याच्यावर. शेंगदाणा चटणी आपली संपलेली आहे, आता मी तयार केली. अशी मी मिरची ह्याच्यामध्ये थोडं लसूण टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आहे आणि मला आता चटणीशिवाय तर काय मला हे नाही. आता मी शेतावर मी एकटीच आहे जेवायला. शेतावरती उपाशीपोटी शेतावर गेलं ना यायचं नसतं, शेतामध्ये गेलं की तोंड उष्ट करायचं असं म्हणतात. एवढी मी चटणी पण नेणार आहे आपल्याला. आता ही चटणी मी इथेच ठेवणार आहे. तर ह्याच्यावर आता ही अशी भाकरी ठेवते. आपल्याला मी हे झाकून ठेवते फ्रीजमध्ये. आता आपला हा शेतावरचा शेतावरची शिदोरी आणि आता आपल्याला हे असं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये काही जास्त नाही आहे, तर सगळं भरलं आहे, दूध वगैरे आहे. मी इथे ठेवते हे. त्यांचा उपवास आहे, सकाळीच शाबू भिजत ठेवलेला आहे, तर मी असं झाकून ठेवले. आता बघा मी शेंगदाण्याचं पण कूट केलं, तर दुपारी आल्या आल्या गरम गरम खिचडी करायला. आणि हे काय मी काढणारच नाही, ह्याच्यामध्ये आपलं मिरची पण बारीक करून ठेवलेली आहे. यांना दुपारी आलं की आपलं गरम गरम फराळीचं हल. आता हे सगळं बियाची तयारी बरं का आपल्याला पेरायला. हे सगळं आपलं बी आहे पेरणीचं. ह्याच्यामध्ये पण उडीद आहे. आता ह्याच्यात माहीत नाही काय तुरी असतील बहुतेक, थोडीशी आपल्याला ही चवळी. हे सगळं बियाचं आहे बरं का. ह्या पण मिरच्या आपल्याला पेरायच्या. मी आता हे आपल्याला शेतावर जायला घमीला घ्यायचं आहे.
चांगल्या चांगल्या मिरच्या मी ह्या निवडून घेतलेलं. अहो खूप घाई असते, पूजा केली आणि पंचपाळी इथंच ठेवलं आहे. ह्या निवडून मिरच्या घेतलेल्या, त्याच्या मी बिया ठेवल्यात चुरगाळून बियासाठी. तर आपल्याला पियायला ही पाणी बाटली थंड ही आहे, एवढी एक बाटली नाही पुरणार आपल्याला, तर आणखीन ही एक घेते, दोन बाटल्या. पावसाने भिजलेला आहे दरवाजा, आपल्याला पुढे आपल्या घराच्या पुत्रे नाही आहेत. बघा शेतावर आपली तयारी. तर हे पण घेणार आहे मी. आणि आपला एक शर्ट तो ओला आहे म्हणून सुकला नाही येतो, तर मी हा काळा शर्ट घेणार आहे घालण्यासाठी. तर शर्ट उडू नये म्हणून असं ठेवते. अशा प्रकारे आपली शेतावरची पाटी आजचा आपला हे मी सगळं डिक्कीतच नेत असते, पण आता आपली गाडी नाही आहे ना, गाडी तिकडे जवळायला गेली. मी आधी जाते, जाऊन पुढे जरासं बघते किती आहेत किती नाही. जास्त जर असेल तर मग आपल्याला एखादी बाई लावावं लागेल उद्या. ब्रुनो तिथंच बस, हलू नको. मी मी शेतावर जाते, तू इथंच बस. हां, मी तिकडे लांब चालले, हलू नको अजिबात. इथून वस्तीवरनं लक्ष ठेवा आपल्या कोंबड्यांना वगैरे. आपलं ब्रुनो नाही हलणार आता. मित्रांनो चला आता मी चालले. आज मी पायी पायी चालले, पायी पायी शक्यतो जात नाही, खूप लांब आहे ते शेत, एकदम दुसऱ्या गावाच्या शिवालाच आहे. साखर कारखाना अगदी तिथून जवळच आहे, शुगर फॅक्टरी शेताच्या आहे जवळ. तर मी अशा प्रकारे आज चालली आहे. आता त्यांची वाट काय बघायची, ते कधी येतील आज, परत म्हणतील राहून दे आता दुपार झाली, मग उद्या बघू. उद्या म्हणता म्हणतात चौथा दिवस उगवलाय, कोणाची वाट नाही बघायची. बघायचं आहे किती काम आहे ते शेतामध्ये, किती दिसतात त्या. नांगरून गे नांगरले ना तर ते सगळं बुडून गेले. आणि परत आता पाळी घातली, आता काय वरती आले असतील तेवढ्या जमा करायच्या. अशा प्रकारे आज आपल्याला तिकडे जायचं आहे लांबच्या शेतावर. आता तिकडं आपल्याला भरपूर काम आहे यंदा, आपल्या इथं जवळ काहीच नाही, सगळं काम तिकडंच आहे यंदा. जास्त आपल्याला तिकडे उडीद वगैरे पेरायचं आहे, मग आपली कामं जास्त तिकडेच निघतील. आता पेरली ना, आता काही कामं नाही बरं का पेरणी झाल्यावर शेतातली. ब्रुनो घरी जा, घरी जा, घरी पाळ पाळ घरी. बघा आपल्या मागे ब्रुनो आलाय. ब्रुनो दगा देतोय, मागे लागलाय. जा घरी पाळ, पाळ घरी ब्रुनो, जा घरी बस जा, शहाण्यासारखा जा घरी बस जा. ब्रुनो मध्येच असा दगा देतो बघा, आता जी भीती वाटते येतोय का काय मागे, उमरी मागे लपतोय जसं काय मला दिसतच नाही. बघा आता पाळ घरी एकदम, झाडाच्या मागं उमरीच्या खाली बंड्या लपतोय. बघा किती शान गेला. आता सगळंच पाहावं लागतं. आतापर्यंत बऱ्याच लांब गेले असते ना, असा आपला ब्रुनो करतो. मला पण फार कंटाळ येतो एवढ्या लांब चालत जायचं, पण काय करता, गेल्याशिवाय पर्याय नाही. लोकं तर ह्याच्यापेक्षा लांब लांब जातात, आपल्याला तर काय अर्धा तास लागतो कंप्लीट जायला. अर्धा तास जरी नसला लागला तर वीस पंचवीस मिनटं तर नक्कीच लागतात. अजून मधनं मधनं पाय रवतात शेतामधनं मधनं चालायला. अजून पण आपलं शेत आलेलं नाही आहे बघा, अजून बरंच लांब आहे. तरी आता आपण अर्ध्यात आलेलो आहोत. तर मी शॉर्टकटमधनं आले, गाडी असल्या असल्यावर रस्त्याने येते. अरे बापरे, अजून थोडंसं लांब राहिलेलं आहे आता. मला वाटतं बघा ह्या लोकांनी पहिल्या पावसातच मक्का पेरली असावी. चांगलं आहे ना, गुरांना झालं ना, गुरांच्या पोटा पाण्याचा प्रश्न, पाणी पण असेल त्यांना. आता काय मका तराट आली मस्त. आता याला औषधाची फवारणी केली की झालं, महिन्याभरात तर येईन गुरांना खायला. आलो बघा आपण आपल्या शेतावर. बघा हे आपले, आता आपल्याला हे सगळं तुराट्याचे खोडं जमा करायचे आहेत, बुडक्या. काय हे सगळं झाड, हा हे आले जमा गोळा करायला हे तुराट्याचे बुडकं, बुडक्या तुराट्याचे. आता आपल्याला सगळे ह्या गोळा करायच्यात. ठेवते आता हे सगळे तिथं त्या झाडाखाली आपले ठेवते मी पाण्याचं आणि त्याचं, आणि आपलं हे जमा करते. आहेत कुठं हे बघा, हे असले हे असलं करायचं आहे आपल्याला. मग नांगरट केल्यावर बुडलं होतं ते. आता मोबाईल पण ठेवायचा आपल्याला, मोबाईल पण जमणार नाही घेऊन करायला, कामं करायला. आता हे सगळं आपल्याला एकदम शेवटच्या टोकाला बाबळ दिसतं ना, ह्या शेवटच्या एकदम टोकाला तिथपर्यंत आहे बघा हा पट्टा. आता इथं आपल्याला असं डबा ठेवायचा, पाण्याच्या पण बाटल्या आता इथेच ठेवते मी. म्हणजे इथं घमेलं या पालथं घालते, कुत्रे बित्रे येऊ नयेत म्हणून. आता आपल्याला ठेवायचं असं. एक टप्पा झालेला आहे रोडपासनं, हे बघा ती रोड आहे ना, त्या लिंबाच्या झाडापासनं आता इथपर्यंत आलेला आहे. आता आपल्याला बाबळीकडे जायचं आहे. बाबळीपर्यंत झालं ना मग आपण जेवण करणार आहोत. बाबळीपर्यंत झालं की आपण जेवण करणार. आताशी पाच टप्पे आहेत, पाच टप्प्यातला एक टप्पा झालेला आहे. आता जरासं खूप दम लागला, जेवणार आहे. ह्याच्यामध्ये पाय फसतात, त्याच्यामुळे कंटाळा आला, पाय फसतात. तरी तिथून सगळं मी तेवढं टाकले बघा तिकडं. आताशी आपली गाडी आली तिकडं, इकडचं हे सगळं इ- एवढं झालंय आपलं बाबळीपर्यंत सगळं. मी इकडचं इकडं टाकलं, तिकडचं त्या बांधावर टाकलं, उचलून पण टाकलं, ठेवलं नाही. एकच छोटासा भारा राहिलाय. आता सकाळी नाश्ता पण नाही केला, साडेबारा वाजले. मी म्हटलं येईन लवकर, असं वाटलं चहा पिलं की येईन, पण आपल्या मागं नाही ना कोणी करायला, घरचं करावं लागतं. आता रानातनं दमून जायचं, मग क- करून खायचं म्हटल्यावर मग कसं हातपाय गळवटून जातील. आता अशी बसली इथं, आता जेवणार आहे थोडंफार. शेतामध्ये जेवायला मज्जा वाटते. पाणी अजून ह्याच्यात कपडा होता, थंडच आहे.
आता आपण जेवायला बसलो, या तुम्ही पण जेवायला. शेतामध्ये मज्जा वाटते जेवायला. दररोज इथं पक्षी असतात आणि त्या पक्ष्यांना पण मी देत असते काही ना काही खायला. तर आता पक्ष्यांना पण थोडीशी भाकरी टाकूया आपण ह्यातली, चुरगळून अशी थोडीशी भाकरी टाकूया पक्ष्यांना. नरम नरम टाकते, शिळी मी खाते, अर्धी शिळी आणली, काही ताजी आणली. पक्ष्यांना अशी भाकरी चुरगळून टाकली ना, आपण उठून गेलो ना मग ते येऊन खातात. भाकरी टाकायची इथे. अजून तुम्हाला सांगते मी, एखादं कुठेतरी प्लॅस्टिक बघत असेल त्याच्यात पाणी पण ठेवत असते शेतात आल्यावर पक्ष्यांना पाणी आणि जेवण. आता येतील बघा, त्यांना अशी सवय झाली ना, मी आले की लगेच जमा होतात. आहे तिथं कुठेतरी शेतात बाटल्या टाकते मी. तर चला मित्रांनो, या जेवायला. शेतातली अंगत पंगत बघा तुम्ही आज माझ्या शेतातली अंगत पंगत. तुम्हाला तर माहितीच आहे मी काय काय आणले जेवायला. शेंगदाण्याची चटणी, ज्वारीची भाकरी आणि ढोबळी मिरची. आपली गाडी आली, पाणी आणलं त्यांनी, बाटलीमध्ये पण आहे बघा समोर, आणि पिवळी कॅटली पण आहे इकडे ना. मी तुम्हाला दाखवते साखर कारखाना किती लांब. हा साखर कारखाना आहे, हा दिसतो ना, हे साखर कारखाना आहे. अर्धासा किलोमीटर असेल बघा आपल्यापासनं, एवढ्या जवळ आहे. आपल्याला रस्ता वगैरे कोणाला मागायची गरज नाही आहे. आपलं रोड टच शेती आहे, तिकडे पण आहे आणि इकडे पण आहे. रोड टच आहे, आपल्याला काही रस्ता मागायची गरज नाही आहे. सिमेंट कॉन्क्रीट रस्ता गेला आपल्या शेतातून. आता इथून एवढं भरपूर आहे तरी पण जमा करायचं जेवल्यावर. आपण ह्याच्यातच पक्ष्यांना पाणी ठेवूया. पक्षी ह्याच्यामध्ये पाणी पितील. तर प्लॅस्टिक काय कुठं दिसत नाही, काहीच दिसत नाही. पहा ही शुगर फॅक्टरी आपल्या शेतापासून किती जवळ आहे. जेवढी शुगर फॅक्टरी जवळ आहे ना तेवढंच आपलं घर आहे इथून लांब आहे. आपलं सगळं काम झालं बघा आत्तापर्यंत. पावणे तीन वाजल्या, मी आले साडे दहा वाजता. घरनं सव्वा दहा, दहा सव्वा दहाला निघाले असेल, दहा सव्वा दहाला घरनं निघाले. पावणे तीन वाजल्या. आता एक तो ढिगारा बांधावर दिसतोय ना, तो तुरी तुरीचा, तो तिकडे टाकते उचलून जरा. आता आपल्याला घरी जायचं. आता चाललो आम्ही घरी. आता आपण घरी आलो.
बापरे, तर कोबा फुटलेला त्यांनी बनवला. आपल्या मनाला काय खिडक्याच ठेवल्या नाही, सगळं मी बंद करून गेले होते बघा, अगदी खिडक्या पॅक करून गेले होते. मनाला जखम झाली वाटतं. हे बघा इथे मनाला मार लागलेला आहे असं वाटतं मला. हे बघा नख पण ह्याचा तुटलेला आहे, चाटतोय तो सारखं. ते बघू मला दाखव, बघू दाखव, दाखवत नाही. त्याला जखम झालेली कुठं, रात्रभर गायब होता. शेतात आलो ते झालं. त्याला खोडक्या नाही म्हणतात, बुडक्या म्हणतात वाटतं, बुडक्या. ते असं तुरीचे शेंडे कापलेले आणि ते राहिलेले मग दोन्हीकडून काढून टाकले. आता फराळाचं त्यांना करते, त्यांचं शनिवार आहे. मी काय स्वयंपाक नाही केला, फक्त दोन तीन भाकरी केल्या. एक शुभ्राला एक, मला एक, ब्रुनोला एक, एवढ्याच भाकरी केलेल्या आणि एक शिल्लक आपली. आता त्यांना फराळाचं करते आणि फ्रेश होते आधी. तर आपलं फराळाचं तयार आहे शनिवारवाल्यासाठी फराळाची खिचडी. साडेतीन वाजलेले आहेत मित्रांनो. आता फ्रेश झाले, पावर नाही आहे. फराळ केली, खिचडी हलवली. पहा थोडासा जाणवतोय का नाही कलर, हा पहा शर्ट इथपर्यंत होता, इथपर्यंत ठीक आहे. आणि इथून इकडे इथं बघा इथपर्यंत शर्ट होता आणि एवढा बघा ब्लॅक व्हाईट. उन्हाची कमाल, उन्हात काम केल्यावर असंच असतं. तुम्ही पण या फराळ करायला. मी तर शेतामध्ये जेवलेली होती, तर आता मी काही जेवणार नाही आहे. आता मी थोडंसं फराळाचं खाणार आहे आणि मी तुमची मीराताई रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.